मी कॉलेजला कशाला येतो? एवढे पैसे भेटतात तर ब्लॉगिंग करून कॉलेज करू काय होणार आहे?
यांच्यामुळे गरीब, मुलांमुळे गरीब, बाकी गरीब नाही.
म्हणजे साक्षीमुळे काय साक्षी?
हा.
अरे ते रडायला लागले बिचारी बाई बाईक यार. यार बघा यार. So hi guys, welcome and welcome back to my channel. After थोडाफार गॅप vlog चालू करतो मी, कारण की माझा शेड्यूल जरा बिझी होता, म्हणजे कशात तरी बिझी होतो मी, त्यामुळे जरा व्लॉग्स नाही बनवू शकलो, कारण की जरा एडिटिंगला मला टाईम नाही भेटला असता आणि इव्हन कॉन्टेंट शूट करायला पण नाही भेटला असता. तर बेसिकली आता आपण चाललो आहे कॉलेजला आणि आज मी विचार केला बाईक घेऊन जाईल, बट दोन तीन दिवसाआधी सीन असं झाला की मी गेलो तो प्रचाराला, रॅलीमध्ये जातात ना तसं गेलो बाईक घेऊन, ठीक आहे. आणि सीन झाला की रस्त्यात कुठला तरी एवढा एवढासा ब्लेड होता, तो गाडीच्या टायरला लागला. तर आता तो दिसणार तर नाही I guess, असा कुठला तरी एकदम छोटासा कट आलाय मध्येच. मग मी पंक्चरवाल्याकडे गेलो, तो बोलतो भाई टायरच गेला, न्यू टाकावं लागेल. सो मी बाईकच नाही काढली यार. आता चाललो आपण कॉलेजला आणि आदित्य बोलला रेडी होतं, सो तोपर्यंत आपण जाऊ कॉलेजमध्ये, बघू काय सीन आहे. त्याच्या आधी भूक लागली यार, नाश्ता करून घेतो मी. बिचारी बाई बाईक यार, यार बघा यार, काय करूच नाही शकत त्याचा, डायरेक्ट चेंज करेल तेव्हा काढेल मी. बाई नाश्ता करून घेऊया आपण, सकाळ सकाळ इडली वडा खायचा मजा वेगळी आहे. गाय आता आलो आदित्यच्या इथे मी, आणि आता येत होतो ना मी तिथून आणि नाश्ता करत होतो ना, तिथे एक पोरगा भेटला, तो बोलतो ही बॅग कुठून घेतली रे? असं पहिला खालून वरपर्यंत बघत होता. तर मी काहीतरी अशी आउटफिट घातली आहे बेसिकली, आणि मग ना तो बोलतो ही बॅग कुठून घेतली तू? तर मी त्याला सांगितलं इथून इथून घेतली, ॲक्च्युली आम्हाला बाटर कोलाब असा आला होता, त्या आधी बॅग भेटलेली. तो बोलला हा रिजनेबल आहे ना. मी बोललो हा रिजनेबल आहे, जास्त काय एक्सपेन्सिव्ह नाही. बोललो कितीला, म्हणजे त्याच्या हिशोबाने अफोर्डेबल वाटत होता मला. तो बोलला की फोर थाउजंडला वगैरे आहे, मी त्याला बोललो म्हणजे. आणि आफ्टर that माझं चांगलं वाटलं मला की भाई मी काहीतरी असं वेअर करतो किंवा असं जातो की लोकांना असं इन्स्पायर होतं की अरे ही गोष्ट जरा युनिक आहे, ही आपल्याकडे पाहिजे, आणि ते विचारतात फ्रीली. मला ते मजा येते असं, आणि चांगलं वाटतं आतमधून फिलिंग. म्हणजे तुम्ही पण विचार करा, तुम्ही कधी बाहेर जातात आणि नंतर काहीतरी वेअर करतात, तुम्हाला कोण विचारत आहे, कॉम्प्लिमेंट करतात त्या गोष्टीला, तर तुम्हाला कसं फिलिंग होतं, तसं मला झालेलं आता. Aditya is back from Konkan. ही कुठली बॅग आणली आदित्य?
भावाची.
भावाची आहे. तेच बोललो तू नवीन कधी घेणारच नाही, कॉलेजसाठी तर कधीच नाही.
नाही, आमच्या दोघांमध्ये फिरायला फक्त वापरतो, बाहेर गेल्यावर वापरतो.
अच्छा, बस पण पकडली आपण आता. बाकी भाई गावीचे मेमरीज काय होते तुझे?
मजा आली छान.
गावीचे गावीचे
गावीचे, गावचे मस्त होते गावचे मेमरीज, मजा आली. चार दिवस थंडी होती, मस्त थंडी होती.
थंडी असेल ना कोकणला?
बरं वाटलं जरा गावी जाऊन. गाई तुम्ही पण जा, तुमचं गाव असेल, नेटिव्ह प्लेस असेल तर असं विसरू नका गावाला, गावी जायला पाहिजे.
पोचलोय कॉलेजकडे आपण आणि बिचारा आदित्य आहे ना काल गावावरून आलेला आणि मला बोलला की पिक करायला येशील काय, आणि त्याला माहिती नव्हतं की असं असं झालंय, गाडीचा टायर फाटला बिटलाय. तर बिचाऱ्याला नाही नाही ब्लॉग नाही बनवला रे मी, दोन तीन दिवस झाले.
ब्लॉग मध्ये टाकलेलं तू.
मग आता मी बोलतोय ते सगळी गोष्ट. तर असा सीन झाला होता, दुःख वाटतंय जरा, बट ठीक आहे, आता काय करू आपण, लवकरच बनवू, असंच सपोर्ट करा.
बनवू बनवू लवकर बनवू.
जाऊया आता कॉलेजमध्ये, बघूया काय बोलतात तिथे. कॉलेजमध्ये मी आता मी रेकॉर्ड नाही करू शकत ब्लॉग, कारण की टीचर बोलते नको करू. सो मी आतमध्ये नाही करत रेकॉर्ड. कॉलेजच्या गेटच्या इथे आलोय आणि आता आधी त्याला आठवलं की त्याचा I D कार्डच नाही. ओ एंट्री बघितलंच नाही, इग्नोर केलं.
मी कॉलेजला कशाला येतो? एवढे पैसे भेटतात तर ब्लॉगिंग करून कॉलेज करू काय होणार आहे?
लास्ट इयर बाकी आलोय जरा बोललो,
लास्ट इयर वगैरे सोड, चालू कर अजून, कंटिन्यू ठेव. कॉलेज बिलेज बंद कर आता.
असं बोलतो.
हा, बंद करून टाक.
एक्झाम देऊन टाकतो ना आता, फीज भरली आहे.
एक्झाम फक्त एक्झामला ये ना. आता कशाला आलाय? घरी जा.
अरे सॅम सिक्सचाच हे भरायचं आहे ना आपल्याला, काहीतरी फॉर्म भरायचा आहे ना.
फाईव्ह आणि सेमिस्टर सिक्सचा युनिव्हर्सिटी फॉर्म भरलाय.
केटी लागली. हा बाय गाईस. तर आता आपण पोहोचतोय साक्षीकडे. म्हणजे मी ट्रेन मध्ये काय शूट नाही केलं आणि गर्दी नव्हती इतकी, तरी पण आता इथे आलो डायरेक्ट. आणि आदित्य पण होते ते उतरला. आता आपल्याला साक्षीकडे जाऊन शूट करायचं आहे, काहीतरी कोलॅबोरेशन आले, तर आता जाऊया आपण तिथे आणि बघूया कसं काय. बाय the way साक्षीचा हा कॉलेज होता, डी ए व्ही राडव. काय बोलते मग साक्षी, व्हॉट्सअप?
My gang, welcome to hood.
<laughs>
काय नाही, मस्त. तुम्ही कसे एक्सायटेड?
काय कोलॅबोरेशन करायचंय मग आज आपल्याला?
कुर्ती.
दिखाव जरा कुर्ती.
ठीक आहे, सगळा पसारा इकडे एकटीच.
अच्छा, हे असे वाटतात ते वाळत कपडे घालतात ना, ते घातलंय.
अरे थांब, मी त्याला प्रॉपर केलेला आहे नाही.
अच्छा, तर हे कोलॅबोरेशन करायचं आपल्याला.
मग
मग तू मेकअप बिकअप करून रेडीच राहिली. ओके, बघा आपला स्टँड. सो कसं स्टँड लावून दिला तरी बरं, अशी शूट करेल ना, अँगल हलणार नाही. सो हे घेतलं आम्ही. Good morning.
Good morning.
P M झाला बट आता दहा मिनटं झाले अजून.
साडे नाही, साडेबारा का बारा
अरे झालं म्हणजे गुड आफ्टरनून झालं म्हणजे.
हां, तो गाईज आता आम्ही वरती शूट करायला आलेलो आणि शूट आमचा कंप्लीट झालेला आहे. ॲक्च्युली सीन काय आला, तो जो ट्रायपॉड होता तो आम्ही लावून ठेवलेला, तर त्यावरती असे कुर्तीचे कंटिन्यू व्हिडिओ पाहिजे होते विदाऊट फ्रेम आले, तर आम्ही तसं लावून शूट वगैरे केलं अँड जस्ट आता शूट कंप्लीट झाला आपला. आणि आता चाललो आम्ही परत खाली, कारण की आता ऊन पण खूप वाढलं आहे.
दुसरा प्रोडक्ट शूट एक करायचं, तर जेवून घेऊ.
दुसरा प्रोडक्ट एक शूट करायचा, त्याच्या आधी काहीतरी जेवून घेऊया ना.
हम्म.
काय बनवलं आज तुला ना माहिती?
मला पण नाही माहित.
तर आता आपण जेवण घेऊया गाईज आणि मग दुसरा शूट आपण कंप्लीट करून घेऊया. काकीने आज काय बनवलंय?
जेवण.
ताकाची कढी आहे, भजी आहे, फ्लावर वाटाणे, दाल राईस, दाल राईस बोलतो, कढी.
डाळ राईस.
आम्ही गाडी पण आत्ता घेऊ शकतो, टू व्हीलर घेऊ शकतो, फोर व्हीलर घेऊ शकतो. आता काका याच्यामध्ये कामाला ते पेट्रोल तर आम्हाला फ्री होतं. यांच्यामुळे गरीब, मुलांमुळे गरीब, बाकी गरीब नाही.
म्हणजे साक्षीमुळे.
हा.
काय साक्षी?
आता साक्षीचं कुठेतरी चांगलं व्यवस्थित आता करते ते ठीक आहे, ते होईल, पण त्याला वेळ लागणार म्हणा. हे काय तर आम्ही हे पण घेतला असता, फ्लॅट पण घेतला असता दुसरा.
हा, कॉन्टेंट क्रिएशन.
असं नाही, फ्लॅट पण घेऊ शकलो असतो, पण तिची हेच नाही ना तशी. मग कोणीतरी घरामध्ये आपलं अचानक काहीतरी झालं तर काहीतरी पाहिजे ना आपल्याकडे, बॅकअप पाहिजे.
बॅकअप.
मग हिचं बॅकअपच काही नाही ना. मग असं आहे, मुलांमुळे गरीब, बाकी नाही गरीब. मुलांमुळे, बाकीचा विषय काय नाही.
नाही तर काकीने घेतली असती, कार घेतली असती.
काय आहे रे तुला?
हो, काय घेतली असती, चालवतच नाही. टू व्हीलर पण आता तिचे पप्पा घेऊन देतील, पण ती उभी करून ठेवणार खाली, उपयोग काय त्याचा? उगाच आम्हाला हे भरावं लागणार ना पार्किंग चार्ज. मग हो, बिल्डिंगला चार्जेस आहेत.
इथे चार्जेस आहे बिल्डिंग खाली तुमच्या? हा, ओके.
मग तसं गरीब नाही पण.
मग तिला शिकवावं लागणार स्कूटी. पण येते ना तिला, लायसन आहे.
तिला स्कूटी येते, पण तिला डेअरिंगच नाही रे. मग म्हणून तिला मी सांगितलेलं, स्कूटी घेऊन एक दिवस ये सकाळचा, दिवसभर फिरायचं, जेवायचं बिवायचं.
अगं स्कूटी नाही त्याची, त्याची बाईक आहे.
बाईक आहे माझी, बाईक.
तुझी बाईक आहे.
हा,
बाईकचा तुला.
स्कूटी शिकणार, स्कूटी शिकलेली बाईक पण चालू शकते.
अरे हा, मी कुठे नाही बोलते, पण आधी आधी पहिले स्कूटी
मग तुला बाईक शिकायची साक्षी?
हा, एक दिवस आहे ना सकाळचा घेऊन.
क्लीन. अरे
अहो, एक गिअर टाकेल ना का की घुसेल कुठेतरी.
क्लिअर नको का स्कूटी?
हा, ते तुम्हाला अजून डबल खर्च. हा.
ती चालवते. तिला आम्ही सगळं शिकवलं.
हा
फोर व्हीलर, कार पण शिकवली.
कार पण शिकवली.
तिचं लायसन आहे तिचं फोर व्हीलरचं.
हा, ती बोललेली.
हो, लगेच काही शिकवायचं राहिलं नाही. ती शिकली नाही, फक्त तिने शिक्षण घेतलं नाही, मग बाकी सगळं शिकवलं आम्ही. काय नाही, लगेच लगेच कुठली गोष्ट स्टॉप नाही.
शिक्षण घेतलं ना, बीएससी ऑनर्स आहे मी, बीएससी.
काय तर तिला मी पियानो पण शिकवायला शिकायला सांगत होती, नाही नाही, पण पियानो तसं नाही, ऍक्टिव्हिटी आपल्याकडे पाहिजे.
तो का करू मी? कोणाच्या जत्रेत वाजवायला जाऊ मी? कोणाच्या लग्नात वाजवू?
सगळी गोष्टी ऑलराऊंडर.
सगळ्या गोष्टी ऑलराऊंडर, ऑलराऊंडर. तिला पियानो शिकव म्हणून सांगितलं नाही, तिला गाण्याच्या क्लासला घातलं, तुला डान्स क्लासला घातलं, मग परत तुझं आता ते मेकअप आर्टिस्टला घातलं, अं, ह्याला घातलं, काय ते तुझं ड्रायव्हरिंगला ड्रायव्हिंगला घातलं, मग स्कूटी शिकली आहे.
स्केटिंग. मला स्केटिंग आवड आवडतं.
असं काय हं, सगळं झालं आहे, पण ती एका कंप्लीट करत नाही.
सगळं झालं.
मग तुझ्या ह्या पण गोष्टीला काकांनी किती पैसे घातले आहेत?
ते पण आहे.
तिच्या शिक्षणालाच किती पैसे, दहा लाख रुपये झाले तिचे.
हा,
हं. अजून एक लाखाचे पाच दहा हजाराची कमाई नाही.
साक्षीला टॉन्ट पडतात.
मग
तुझ्यामुळे रे, तुझ्यामुळे.
गाईज, ही ती साक्षी आहे जेव्हा मी तिला भेटलेलो. ही आता अशी कशी झाली काय माहिती.
क्या से क्या हो गया.
डिफरन्स बघा. आता ही बारीक झाली, डल झाली जी स्किन, केस जरा फ्रीजी झाले. ह्याच्यात तर बघा.
ह्याच्यामध्ये बघ ना, ऍक्च्युअल फेअरनेस वाटतो.
ते म्हणजे नॅचरल ग्लो आहे. आता फाउंडेशन ब्युटेशन फाउंडेशन लावावं लागतं ना रे तुला?
बंद करा ना. काय?
फाउंडेशन लावावं लागतं ना आता, मेकअप बिकअप आधी नाही करायची ना तू?
सनस्क्रीन आणि लावावी लागते. नाही.
That's what I am saying. साक्षीला आता उडा पडलाय माझ्यामुळे जरा काकींचा.
<laughs> कुठे मी नाही तुला.
साक्षीला आता स्ट्रगल करावं लागणार आहे. हा साक्षी, कॉन्टेंट बनवून बनवून जरा फॉलोअर वाढवावं लागणार आहेत आणि मेहनत केली पाहिजे तुला पण.
हम्म.
हा
बॉडीवर पण केली पाहिजे आता मला जरा फेस कट.
बघ, तुला समजलं आहे, स्वतःचीच व्हिडिओ बघून समजत असेल तुला किती लक्ष दिलं पाहिजे. म्हणून भाई जिम इम्पॉर्टंट आहे, है ना काकी? आता ही नाही वाटत तुम्हाला बारीक झालेलं आहे?
हा, बारीकच झाली आहे ती.
वाटते ना? आधी नव्हती
आधी नव्हती एवढी.
आणि आधी फेस पण तिचा जरा क्लीन होता.
हो, आता ती बारीक झाली.
आता बघा, आता ते लावलंय तिने, सनस्क्रीन लावली आहे ती फॉक्सटेलची, जी की अशी एकदम स्मूथ करते नीड.
हम्म.
वाव.
फायनली आपला शूट कंप्लीट झालेला आहे अँड तो जो प्रोडक्ट होता तो हा होता. आणि लास्ट टाइम ह्याच्यावरती केलेलं शूट तर नीट नाही झालं होतं, सो
म्हणजे झालेलं पण त्यांच्या एक्सपेक्टेशन जास्त होतं.
जास्त आता ते चेंज करावं लागलं.
चेंज
सो आता आपण केलं आहे अँड प्रोडक्टचं शूट पण झालेलं आहे.
बघ.
यार इथे जेव्हा ह्या होल्डरला लावतो ना मी फोन, तर एकदम अशी सिनेमॅटिक वाईब येते यार व्हिडिओजमध्ये.
बघ.
हॅलो, हे बघा, हे काहीतरी होतं व्हिडिओ. तर आपण आता ह्या टाईपमध्ये जरा बनवलं जसं पाहिजे तुम्हाला. एडिट करना बाकी है भाई, वो तो मुझे ही करना है. तर साक्षी पण आता माझ्यासोबत येते. तिला दादरमध्ये घ्यायचं आहे फ्लावर्स.
फुलं
कुठले फुलं घ्यायचे तुला?
शेवंतीचे हळदी कुंकाला घेतात ते.
ओके, तर त्यासाठी हिला फुलं घ्यायचे. तर बोललो चल तिथे माझ्यासोबत, तिथून फुलं घेऊन या. इथे तर महाग भेटतील, तिथे स्वस्त तरी भेटतील. आणि श्रेया पण आपल्याला आता भेटते विक्रोलीमध्ये. चला बघूया काय बोलते ती. काय बघा, श्रेया आली आहे.
दररोज येते ना आता.
Shreya bye, what's up? Snoopy peanuts <laughs> टोपी, स्नूपी पीनट्स.
हा,
आज कुठे चालली डान्स शिकवायला? सही आहे यार तुझा,
काहीच नाही आहे.
डान्स शिकवायचे पैसे घेते काय ते.
हा, फुकट शिकू डान्स.
अरे तसं नाही, चांगली गोष्ट आहे म्हणजे.
स्मेल बघ.
हे बघा आम्हाला काय घेऊन आली. पण मी नाही खाणार, मी तर जेवलोय.
मी पण जेवली आहे.
साक्षी जेवल्यावर पण खाते आणि आज नाही खायला.
नाही, चिकन आहे ना, मंडे आहे ना.
श्रेयाला सगळं चालतं रे. गाईस तर इथे आता घेतोय आम्ही हे फुलं, ह्याच्या मम्मीला पाहिजे तर ते काहीतरी असे आहेत. आणि आता हे पाहिजे ना फुलं, हे आम्हाला भेटले दीडशे रुपयाला. किती घेतले आपण हे टोटल?
चार डझन.
चार डझन हळदी कुकुमसाठी ना.
ऐंशी पाव ऐंशी, दीडशेला अर्धा किलो.
हे येताना मी आणलं पाहिजे होतं यार, मी विसरून गेलो. हे हे ते श्रेया काहीतरी करते, सुट्टेच नाही. काय काय आलं?
पुन्हा नको, तुला राहू दे. नको नको.
अरे हे कर ना, सुट्टे कर ना.
मला लागलं तर हीच दे, तुला राहू दे. नको. ते खा मी
अरे ते रडायला लागले.
तू काय व्हिडिओ बनवतोय?
अरे श्रेयाने त्या आजीला हे दिले रे, दहा रुपये मागत होते ते आजी, ते आजीला त्यांनी दिले टू हंड्रेड.
दिलदार आहे आपली श्रेया.
अरे मी तर असं बघायला जात होतो की काय करते, कधीपासून थांबलेले ना, मग आता बघतोय तर तिने देऊन टाकले.
साईडला तर.
चांगली आहे श्रेया, एकदम फुल दिलदार आहे. आजी काय बोलत तुला?
अरे त्यांचा एक मुलगा आहे जो वेडा झाला बिचारांचा, तर त्यांच्या घरातलेच कोणतरी त्यांना ते काहीतरी कर्ज वगैरे झालं, तर ते ते त्यांनी बोललं की मी भीक मागून तुला तुझं ते कर्ज फेडून देईल.
हा
तर त्या बिचारा बघ चांगल्या घरातलं, असं नाही. म्हणून मला असं आहे की भाई त्यांना ना पैसे कधीच नाही द्यायचे. कधी पण ना असे लोक दिसले की त्यांना गरजू लोकांना खायला प्यायला द्या. पैशांचं ते कधी कधी वाईट साईड करतात असं असतं. पण त्यांच्याकडे बघून मला नाही वाटलं की त्या करतील, आणि त्यांना खरंच खूप गरज आहे.
ओके.
कॉल उचल ना, कॉल.
अरे मी त्या आजीशी बोलत होते ग. त्या एक आजी आहे.
तिने माहिती आहे का काय केलं?
काय केलं?
काय नाही ग, त्या एक आजी मला खूप वाईट वाटलं ग. त्या अशा सगळ्यांची भीक मागतात, असं हात पकडून पकडून पण लोक असे हात बीत झटकत होते त्यांचं. तर माझ्याकडे जितकी अमाऊंट इतकी तर नव्हती, पण माझ्याकडे होते तितके मी दिले. मी त्यांना बोलत होते का तुम्ही खा प्या, पण ते नको नको करत होत्या. मग माझ्याकडे होते ते दिले मी त्यांना.
कुठे गेल्या?
आहेत ग तिथेच आहेत त्या. खूप वाईट वाटतंय त्यांचं ऍक्च्युली.
Kind hearted girl. चल मग श्रेया, मी पण येतो, भेटूया आपण फ्री होऊ तेव्हा. चला
बाय, टेक केअर.
बाय. माझे हेअर जास्त वाढलेत काय?
हो.
कट केले पाहिजे.
मग काय?
चालू असेल की आज मंडे तर?
हो बघ, आपल्या इथे चालू असतं.
हो बघितलं पाहिजे. बाय the way guys, आता आपण नाश्ता करूया जरा. पीनट बटर ब्रेड आणि चहा आहे.